बातम्या सविस्तर. शिर्डीतील प्रतिष्ठेची समजली जाणारी विविध कार्यकारी सोसायटीची चेअरमन, व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक लागली संपन्न झाली आहे. यात साईराम गोंदकर यांची चेअरमनपदी तर सर्जेराव काटकर यांची व्हाईस चेअरमनपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. राहता तालुक्यातील अग्रगण्य सहकारी संस्था म्हणून शिर्डीतील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचा नावलौकिक आहे. या संस्थेच्या पदाधिकारी पदाला एक वेगळीच गरिमा असून शहरातील आदराचे स्थान आहे. शुक्रवारी या संस्थेच्या नवीन चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदाची निवड करण्यात आली आहे. यावेळी चेअरमन पदाची सूचना आप्पासाहेब कोते यांनी मांडली असून बाबासाहेब गोंदकर यांनी अनुमोदन दिले, तर त्याचबरोबर व्हाईस चेअरमन पदाची विजय सखारी कोते यांनी सूचना करत बाबासाहेब बाबूराव गोंदकर यांनी अनुमोदन दिले. यावेळी साईराम गोविंदराव गोंदकर यांची संस्थेच्या चेअरमनपदी तर सर्जेराव भाऊराव काटकर यांची व्हाईस चेअरमनपदी बिनविरोध निवड करण्यात आल्याचे सहकारी संस्थेचे सहाय्यक निबंधक तथा निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र शेळके यांनी सांगितले आहे.
शिर्डी विविध कार्यकारी सहकारी सोसायटी मर्यादित शिर्डी या संस्थेच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन निवडीच्या सभेसाठी प्राधिकृत अधिकारी म्हणून झालेल्या नेमणुकीनुसार आज या ठिकाणी सभेचे कामकाज पार पडलेले आहे. संस्थेच्या संचालक मंडळाने सर्वानुमते श्री साईराम गोविंदराव गोंदकर यांची चेअरमन पदावर आणि सर्जेराव भाऊराव कोटकर यांची व्हाईस चेअरमन पदावर बिनविरोध निवड केलेली आहे आणि त्यामुळं आजच्या या सभेचं कामकाज खेळीमेळीच्या वातावरणात पार पडलेलं आहे. या दोन्ही चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांना मी त्यांच्या कामकाजासाठी भावी काळासाठी शुभेच्छा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या वतीने शिवछत्रपती शेतकरी सन्मान योजना, शिवछत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजना या अंतर्गत शासनाच्या वतीने आता महासेतू केंद्रावर जे कर्ज माफीचे किंवा कर्ज परतफेड सवलत योजनेअंतर्गतचे जे फॉर्म भरण्याचं काम सुरू झालेलं आहे, तर यामध्ये सर्व पात्र जे शेतकरी आहेत तर त्यांनी आपले फॉर्म भरून द्यावेत असं आवाहन या ठिकाणी मी जितेंद्र शेळके, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था राहता करतो.
यावेळी संस्थेचे मावळते चेअरमन दिलीप शेळके यांनी नवनिर्वाचित अध्यक्ष आणि उपाध्यक्षांचे अभिनंदन केले. यावेळी बोलताना त्यांनी अधिक माहिती दिली आहे.
माननीय शेळके साहेबांच्या सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून माननीय शेळके साहेबांच्या अध्यक्षतेखाली सर्व ज्येष्ठ संचालक, सर्व आमचे सर्व श्रेष्ठी यांच्या नेतृत्वाखाली सर्वानुमते या संस्थेचे नवीन चेअरमन म्हणून साईराम गोविंदराव गोंदकर यांची एकमताने निवड झाली.
<clears throat> तसंच या संस्थेचे व्हाईस चेअरमनपदी सर्जेराव भाऊराव काटकर यांचीही एकमताने व्हाईस चेअरमनपदी निवड झाली. त्याबद्दल मी दोन्ही चेअरमन व्हाईस चेअरमनला आपल्या सर्व सभासदांच्या वतीनं, संचालकांच्या वतीनं, सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीनं, वैयक्तिक माझ्या कुटुंबियांच्या वतीनं, संचालकांच्या वतीनं पुढील भावी काळात हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून असेच संस्थेचा कारभार उत्तमोत्तम होत राहो अशी बाबांच्या चरणी प्रार्थना करतो.
सध्याच्या संस्थेचा आलेख हा चढत्या दिशेने असून आपल्यावर सोपवलेली जबाबदारी आपण कार्यक्षमपणे सांभाळणार असून तसेच संस्थेच्या हिताचे निर्णय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली घेऊ असे आश्वासन नवनिर्वाचित चेअरमन साईराम गोंदकर यांनी दिले.
नवीन कार्यकारी सोसायटीच्या निवड प्रक्रियेमध्ये माझी सर्वानुमते सर्व ज्येष्ठ नागरिक, सर्व संचालक मंडळ यांनी जी निवड केली याचा मला फार मोठा अभिमान वाटतो. तसेच पुढील भावी काळात सर्व सभासदांना, सर्व ज्येष्ठ नागरिकांना विश्वासात घेऊन संस्थेचा इथून पुढं आलेला जसा पारदर्शक कारभार आहे तसाच इथून पुढे चालू ठेवू आणि संस्थेच्या प्रगतीत सुधारणा करू, अजून उत्तरोत्तर सुधारणा करण्याचा अजून प्रयत्न करू, एवढे बोलून मी थांबतो. तसेच आज शेळके साहेबांची जी निवड प्रक्रियेला आपल्याला लाभले त्यांचे मी संस्थेच्या वतीने, सर्व नागरिकांच्या, सभासदांच्या वतीने मी आभार मानतो.
एक मिनिट, तुमची बिनविरोध निवड झाली ना, त्यामुळं तुम्ही या जे संचालक आहे समजा त्यांचे आभार माना. बिनविरोध निवड जी केली माझी.
सर्व संचालक श्रेष्ठी.
आज या बिनविरोध निवडी प्रक्रियेत मला सर्व संचालक मंडळ, सर्व गावातील ज्येष्ठ नागरिक, सर्व श्रेष्ठी यांचे सहकार्य लाभलं, त्यांचे मी माझ्या वैयक्तिक आभार मानतो, संस्थेच्या वतीने आभार मानतो.
तसेच युवा नेते सुजय राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही निवड प्रक्रिया पूर्ण झाली आहे. शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, गौतम बँकेचे चेअरमन बाबासाहेब कोते, गणेश सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष प्रतापराव जगताप, ज्येष्ठ सभासद दिगंबर कोते, दिगंबर गोंदकर, भानुदास गोंदकर, रतिलाल लोढा, सुधाकर शिंदे, पतिंगराव शेळके, ज्ञानेश्वर गोंदकर, मुकुंदराव कोते, विजय शेळके, शिवाजी कोते, ज्ञानेश्वर शेळके, रमेश गोंदकर, भास्कर कोते, केशव गायके, आबासाहेब कोते, बाळासाहेब जगताप, गोविंद कोते, महेश लोढा, सोपान गोंदकर, जालिंदर आसने, साहेबराव कोते, उत्तम सजन, रमेश वाघ, अजय नागरे, आबासाहेब गायके, संजय लोढा, प्रमोद शेळके, प्रकाश शेळके, ताराचंद कोते, संचालक दिलीपराव शेळके, विनायक कोते, बाबासाहेब गोंदकर, आप्पासाहेब गोंदकर, बाबासाहेब गोंदकर, रवींद्र कोते, विजय गायकवाड, वसंत शेळके, ताराबाई कोते, मीनाक्षी गोंदकर, विजय कोते उपस्थित होते. तसेच अभय शेळके, दत्तात्रय कोते, मंगेश त्रिभुवन, हरिश्चंद्र कोते, नगरसेवक शिर्डी नगर पंचायत तसेच शिर्डी नगर पंचायत अध्यक्षा योगिताताई शेळके उपस्थित होत्या.
प्रतिनिधी किरण सोनवणे आणि ललित घोरपडे, SP 24 TAAS, Shirdi.